नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील आई कुठे काय करते ही मालिका प्रचंड गाजली. या मालिकेचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात होता. मालिकेतील अरुंधती, यश, आप्पा, अनघा या सगळ्याच पात्रांनी प्रेक्षकांच्या मनात एक वेगळीच जागा निर्माण केली. जवळपास 5 वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केल्यानंतर मालिकेने निरोप घेतला. दरम्यान या मालिकेने कलाकारांची नवी ओळख मिळवून दिली. या मालिकेतून अभिनेत्री गौरी कुलकर्णी घराघरात पोचली. अभिनेत्री आई कुठे काय करते मालिकेत गौरीची भूमिका साकारली होती. गौरी ही यशची प्रेयसी होती. दरम्यान नुकतीच अभिनेत्रीने इंस्टाग्रामवर खास पोस्ट शेअर केली. ही पोस्ट सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. अभिनेत्री गौरी कुलकर्णीने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. तिने शेअर केलेल्या व्हिडिओ बालपणीच्या आठवणींना उजाळा दिला आहे. या पोस्टद्वारे तिने लिहिले, आपण कधी मोठे झालो ना? लहान असताना मे महिन्याच्या सुट्टीची वाट पाहायचो. पेपर देऊन घरी आलो की दिवसभर फक्त खेळत बसायचो. 4-8 दिवस झाले की कंटाळा आलाय आई, काय करू बाबा असे प्रश्न विचारत आई बाबांना त्रास द्यायचो. आता आपला उन्हाळा असा नसतो. एसीमध्ये बसलोय, मित्रांसोबत फिरायला जातोय, हवे तर करतोय, पण आपले आई बाबा तसेच आणि तेथेच आहेत अजून. मी उन्हाळ्यात आईबाबांना पापड कुरडया बनवताना माझ्या लहानपणीपासून बघते आणि आजही जेव्हा मी उन्हाळ्यात घरी जाते तेव्हा तेच चित्र मला दिसतं. किती गोड ना? पुढे गौरीने आठवण सांगत लिहिले, आपण ना पटापट मोठे होत आहोत, पण आपले आईबाबा आपल्यासाठी ज्या गोष्टी लहानपणी करायचे त्याच ते अजून करत आहेत. आपल्या मुलांना काय हवं, वर्षभर काय लागेल हे सर्व त्यांना माहीत असतं आणि कितीही वय झालं तरीही त्या गोष्टी करणं ते सोडत नाही. त्यांची जबाबदारी ते कधी टाकत नाही. आई बाबा असेच असतात, थंडगार, मऊशार, ऊब देणारे, चरचरीत उन्हात सावली देणारे आणि हो, उन्हाळ्यात न चुकता वर्षभर पुरतील एवढे पापड कुरडया करणारे.